एक प्रश्न एक गुण. बघूया मित्रांनो आजचा प्रश्न, 2100चे 16% बरोबर किती? तर मित्रांनो इथे काय आहे, 2100 चेचा अर्थ काय होतो मित्रांनो, गुणाकार, 16% बघा इथे आता टक्के ठेवायचे की नाही ठेवायचे हे कधी माहीत पडेल, कशावरनं माहीत पडेल? हे जे ऑप्शन्स आहे या ऑप्शन्समध्ये इथे टक्क्याचं चिन्ह दिसत आहे का? नाही दिसत आहे. याचा अर्थ काय झाला, आपल्याला ह्या टक्क्याचं जे चिन्ह आहे याला गायब करायचं. तर गायब कसं होणार मित्रांनो, टक्केच्या जागेवर काय यूज करत असतो आपण, 1/100. बस तुम्हाला आता हे जे दिसत आहे आता इक्वेशन याला तुम्हाला सॉल्व्ह करून फायनल आन्सर आणायचा आहे. बघा इथे काय होणार आहे मित्रांनो, हा शून्य हा शून्य कटला, हा शून्य हा शून्य कटला, तर इथे 21 गुणिला 16. तर आता 21 गुणिला 16 जे आहे याच्यासाठी तुम्हाला वेदिक मॅथ्सचा जर गुणाकार येत असेल तर थोडं फास्ट होते. बघा आपण काय करतो, वेदिक मॅथ्सच्या गुणाकारमध्ये एकक एककचा गुणाकार 6 1 6, तर आता 6 1 6 जो असते तर 6 एकक स्थान आहे, पण आपल्याला इथे 0 6 घ्यावा लागतो. त्यानंतर दशक दशकचा गुणाकार तर 2 1 2, तर इथे 2 लिहा किंवा 0 2 लिहा, काहीही फरक पडत नाही. बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होतात म्हणून मी इथे 2 अंकांमध्ये लिहितो आणि याचं पण उत्तर 2 अंकांमध्ये लिहितो. इथे फक्त 2 लिहिलं तरी चालेल, ठीक आहे. कन्फ्यूज न होण्यासाठी मी इथे 2 अंकांमध्ये आणि इथे सुद्धा 2 अंकामध्ये लिहिलं. आता काय करायचं आहे मित्रांनो, तिरपा गुणाकार करून यांची बेरीज करायची. म्हणजेच काय झालं मित्रांनो, 2चा गुणाकार 6 सोबत, तर 6 दोन्ही 6 2 जा 12 आणि 1 गुणिला 1चं उत्तर काय आलं मित्रांनो 1, तर 12 अधिक 1 किती झाले मित्रांनो 13. यांची बेरीज तिरपा गुणाकार करून बेरीज करायची. तर हे 13 काय करायचं मित्रांनो, एक स्थान सोडून इथे 13 लिहून टाकायचे. तर आता यांची बेरीज करायची, 6 अधिक काहीच नाही म्हणजे 6, 3 अधिक 0 किती आले मित्रांनो 3, 2 अधिक 1 किती आले मित्रांनो 3, तर 336 या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी. हाच गुणाकार मित्रांनो अजून दुसऱ्या पद्धतीने कसा करू शकतो माहिती आहे का आपण? बघा आता इथे काय उरलेलं आहे, 0 0 हे 0 0 कटल्यानंतर 21 गुणिला 16 उरले होते, 21 गुणिला 16. आता हा झाला वेदिक मॅथ्सचा गुणाकार. आता दुसऱ्या पद्धतीचा गुणाकार कसा करू शकतो मी, हे जे 21 आहे मित्रांनो, मला 16चा पाढा 10 पर्यंत येते, ठीक आहे, म्हणजे 16 10 160, 16 10 160 आणि 16 1 16. आता हे कसं केलं मी बघा, इथे 21च्या ऐवजी मी काय केलं मित्रांनो, 10 अधिक 10 अधिक 1 लिहिलं. समजलं का मित्रांनो? 10 अधिक 10 20, 20 अधिक 1 21, तर 21च्या ऐवजी मी असं लिहिलं. हे समजून सांगत आहे, माइंडमध्ये करता येते मित्रांनो गुणाकार, गुणिला 16. आता बघा काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला 16 गुणिला 10 करायचा, 16 10 160, त्यानंतर हे दुसरे अधिक 16 10 160 अधिक 16 1 किती झाले मित्रांनो 16. आता यांची बेरीज कठीण आहे का मित्रांनो, 160 अधिक 160 320 झाले मित्रांनो. का बरं? कारण की 16 दोन्ही 32, 320 अधिक 16 मित्रांनो, हे जे उरलेले 16 होते अधिक 16. समजलं का? याचा फायनल आन्सर काय येणार आहे मित्रांनो तुमचं, 320 अधिक 16, 6 अधिक 0 6, 2 अधिक 1 3, 3 जसेच्या तसे 336 ॲज it is तेच उत्तर आलं की नाही मित्रांनो. तर हे जी पद्धत सांगितली 21च्या ऐवजी 10 अधिक 10 अधिक 1, हे माइंडमध्ये करायचं, असं लिहायची गरज नसते. तुम्हाला माहिती आहे 16 10 160, 16 10 160 आणि 16 1 16. का बरं केलं मी हे 10 अधिक 10 अधिक 1 मध्ये याला तोडलं, का बरं? कारण की 16 गुणिला 10 आपल्याला तोंडपाठ असते, ठीक आहे, 16 गुणिला 10, त्याच्यामुळे ह्या पद्धतीने.